Hello and welcome back to our YouTube channel. तर मी झालेली आहे रेडी आणि आज hartalika आहे. सो हरतालिकेसाठी रेडी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता की घरातली साडी नेसली आहे, नवीन साडी नाही नेसली या वेळेला. आणि मेकअपसुद्धा एकदम मिनिमल केलेला आहे, फटाफट आवरलेलं आहे, कारण काय आज माझं वर्किंग आहे, आज मला सुट्टी नाही आहे. उद्या गणपती बाप्पा बसणार आहे, सो उद्या सुट्टी आहे. बट आज मी म्हणून वर्क फ्रॉम होम घेतलेलं, कारण याची पूजा होती, सो त्याच्यासाठी वर्क फ्रॉम होम घेतलेलं होतं. तर सकाळपासून कामच चालू आहे, काय ना काय काय ना काय back to back work, meeting सगळं काही चालू आहे. बट स्टील त्याच्यातून सुद्धा टाईम काढून मी आता <laughs> रेडी झालेली आहे पूजा करण्यासाठी. अँड आईंनी सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आई त्याचीच वाट बघत होती की कधी माझं काम संपतंय आणि मग कधी आम्ही पूजेला बसतोय. सो लगेचच नेक्स्ट आता थोड्या वेळातच आम्ही आता पूजा स्टार्ट करू. तर कधी कधी असं होतं ना की कामाच्या ह्याच्यामध्ये हे सगळ्या गोष्टी मॅनेज करणं कधी कधी खूप जास्त डिफिकल्ट होतं, पण तरीसुद्धा मी प्रयत्न करते की जेवढ्यात जेवढं करता येईल, जेवढा वेळ काढून आपल्याला करता येईल तेवढं करू शकू मी. सो तसंच I know तुम्हीसुद्धा करत असाल, म्हणजे प्रत्येक वर्किंग वुमन असेल ती करतच असेल, यावंच लागतं. आणि आपल्या संस्कृती जर आपण नाही जपल्या तर कोण जपणार. बट एक गोष्ट चांगली आहे की आईंची हेल्प मिळाल्यामुळे मला बाकीकडेच कडे काहीकडेच लक्ष द्यायला लागत नाही, मला फक्त जाऊन पूजेला बसायचं आहे, बाकी सगळी तयारी आईंनी केलेली आहे. गणपती बाप्पा उद्या येणार आहेत आणि त्याची डेकोरेशनची तयारीसुद्धा आम्ही खूप आधीपासून सुरू केलेली, पण ते बोलतात ना की शेवटपर्यंत तयारी काही संपत नाही. तर बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत, तरी लास्ट मोमेंटपर्यंत काही गोष्टी आहेत त्या पेंडिंग आहेत, त्या आहेतच. सो त्याची तयारीसुद्धा ह्या व्हिडिओच्या म्हणजे पूजेच्या नंतर तुम्ही बघाल की डेकोरेशनची तयारी काय केलेली आहे, कसं डेकोरेशन केलेलं आहे आणि फायनल टच काय असणार आहे. सो तो हा तो सुद्धा ह्याच व्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहे. सो आज रात्री काही करून डेकोरेशन करायचं, कारण का उद्या गणपती बाप्पा येणार आहे, सो उद्यापर्यंत काही काम ठेवू शकत नाही आहे. सो let's see कसा जाणार आहे दिवस, कशा जाणार आहेत गोष्टी आणि किती किती गोष्टी होत आहे, किती काम होत आहे, सगळ्या डिटेल्स तुम्हाला व्लॉगमध्ये कळतील. तर व्लॉग एंडपर्यंत बघा आणि I hope तुम्ही गणपती बाप्पाचा जो गिव अवेचा मी रील टाकलेला होता त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे. इंस्टाग्रामवरती ती रील अपलोड झालेला आहे, तर तुम्ही नसेल बघितला तर मी डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्रामची लिंक देईल, तर तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा. आणि जर अजूनपर्यंत पार्टिसिपेट नाही केलं आहे तर नक्की जाऊन पार्टिसिपेट करा. आम्ही गणपती बाप्पा येणार आहे त्या दिवशी वेनसडेला संध्याकाळपर्यंत विनर अनाऊन्स करणार आहोत. सो त्याआधी लवकरात लवकर जाऊन पार्टिसिपेट करा आणि तुम्हीसुद्धा जिंकू शकता. जी गणपती बाप्पाची पैठणी मी नेसलेली होती ती साडी तुम्ही पण सुद्धा जिंकू शकता.
ते तर मी एकच वेळा घातली, बाकीच नाही घातलं. मला सोडत होता.
विड्याचे पान. हं. त्याच्यावर सुद्धा गणपती ते आता हे कर, धुवून घेतो. हं. आता त्या गणपतीला हळदी कुंकू वगैरे अक्षदा सगळं. ओम नमः शिवाय.
सगळे टाकून देतो.
हं. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी जय माळ मुक्ता फळ.
वार्ता विघ्नाची. कशी झाली आहे पूजा?
खूप छान.
जसं तुम्हाला माहिती आहे की गणपती येणार आहेत आणि गणपती डेकोरेशनची तयारी आमची सुरू झालेली आहे. तुम्ही बघू शकता की इकडे एक हे सनबोर्ड आणलेले आहेत आम्ही आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न आहे. तर मी तुम्हाला इन the मेकिंगचे व्हिडिओ कसं बनवतोय ते दाखवते. सो आम्ही ह्या वेळेला जसं मी लास्ट टाइमच्या वे लास्ट टाइम आम्ही जेव्हा बनवलेलं तेव्हा आम्ही पांडुरंग बनवलेले, विठ्ठल बनवलेले आणि त्यांची प्रतिकृती अशी ड्रॉ केलेली आणि गणपतीच्या मागे तो देखावा होता. सो ह्या वेळेला आमचा जो विचार आहे तो पण तो आहे महादेव बनवायचा. सो आम्ही त्याची तयारी सुरू केलेली आहे. तर आमच्या डोक्यामध्ये एक पिक्चर आहे कसं बनवायचं आहे आणि येस, दरवर्षीप्रमाणे त्या आईंनी सजेस्ट केलेलं आहे की कसं बनवायचं आहे, कुठलं बनवायचं आहे ते. आणि आता आम्ही तयारी स्टार्ट केलेली आहे. तर सूरजने इथे सर्कल आखून घेतलेला आहे, हा अजून कट करायचा आहे आणि हा एक कट करून झालेला आहे. सो दोन गोष्टी लागणार आहेत आपल्याला, एक बॅक ड्रॉपचा वाला जो ब्लॅकवाला जो बॅकला जो असेल तो, आणि त्याच्या पुढे महादेवाची जी मूर्ती असणार आहे ती येणार आहे. सो आता सध्या तरी मी ती मूर्ती ड्रॉ करते आणि लिटरली आमच्याकडे बिलकुल पण मेजरमेंट्स नाही आहेत, काहीच नाही आहे, बट मी असंच स्वतःच्या मनाने <laughs> मेजरमेंट घेऊन आणि हे करून ड्रॉ, मेजरमेंट्स वगैरे काहीच नाही आहे. सो जेवढं फोटो बघून ड्रॉ करता येईल, मेजरमेंट स्वतःच विचार करून, सो तसं करायचा प्रयत्न चालू आहे. So let see turnout कसं होणार आहे ते, आणि जेव्हा ॲक्च्युअलमध्ये जेव्हा गणपती असेल त्या दिवशी तुम्हाला दिसेलच की कसं झालेलं आहे ते. एका दिवसात होण्यासारखी गोष्ट नाही आहे, ह्याला बरेच दिवस लागणार आहेत. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही विचार करतो की आम्ही एक वर्ष एक महिना एक वर्ष काय म्हणते एक महिना आधीपासून तयारी स्टार्ट करू, पण ती कधीच होत नाही. ॲज युजल सगळ्या गोष्टी डिलेच होतात. आणि यावेळेला सुद्धा आम्ही दोन वीक आधी सुरू केलं आहे, ॲटलिस्ट दोन वीक आधी सुरू केलं. लास्ट इयरला तर आम्ही एक वीक आधी सुरू केलेलं होतं, तर ह्या वेळेला ॲटलिस्ट दोन वीक आधी सुरू केलेलं आहे. सो let see एक वीक आधी होतंय का नाही होतंय ते, कारण की आमच्याकडे आता फक्त एकच सॅटर्डे संडे उरलेला आहे आणि हा वीक सुरू होणार आहे आणि वीक सुरू झाल्यावरती आम्हाला दोघांना पण ऑफिस असणार आहे, सो बिलकुल पण जमणार नाही आहे. बट स्टील आम्ही प्रयत्न करू की आज ॲटलिस्ट ड्रॉ झालं पाहिजे आणि मग कापायचं आणि कलरिंगचं काम वीकमध्ये जसं होईल तसं मी तुम्हाला दाखवते हळूहळू कसं होत आहे ते. आणि फायनल जेव्हा लुक असेल तो गणपतीच्या दिवशीच रिव्हील होईल. So stay tune. माझं ड्रॉ करून झालेलं आहे आणि आता सूरज बसलाय कट करण्यासाठी. सो हा नॉर्मल बोर्ड नाही आहे म्हणून थोडासा डिफिकल्ट जात आहे कट करायला, आहे ना सूरज?
सनबोर्ड आहे, सनबोर्ड. बट सनबोर्ड जास्त कडक असतो आणि खूप चांगला पण असतो.
स्टडी राहील मेन म्हणजे तरी.
स्टर्डी राहील ॲक्च्युली.
<laughs> आयडिया दिली, फक्त आराम करते मी. <laughs>
बरोबर बनलाय ना?
हो, एकदम सुंदर बनलं. शेप अगदी परफेक्ट केलाय. ड्रॉइंग भारी आहे आपल्या प्राचीचं.
दोन वाजलेत आणि अजून स्टील. आधी आता मी कट करू. कलर तर होऊ शकणार नाही कारण की कलर आहेच नाही आमच्याकडे
<laughs>
आणि आता ब्लिंकेटवाला आणून पण देणार नाही. सो let's see, कलरचं काम आपल्याला उद्या पण करता येईल ना, उद्या किंवा नेक्स्ट वीकमध्ये.
उद्या पण करता येईल.
मेन तर हेच होतं करायचं, ड्रॉ मेन होतं.
हम्म. हां, ड्रॉइंग महत्वाचं होतं.
कलर तर एक दोन तासामध्ये होऊन जाईल आरामात, त्याला जास्त टाईम नाही लागणार. आणि यावेळेसचा गणपती बुक झाला की नाही सूरज?
येस, प्राचीने खूप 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 चूज करून तिच्या आवडीनुसार घेतलंय आणि स्पेशली स्पेशल गोष्टी तिने डिझाईन करून घेतलेल्या आहेत.
<laughs>
यावेळेसचा गणपती तर प्राचीच्या पसंतीचाच आहे.
यावेळेस सूरज वैतागला आहे.
हो ना, आपण दोघं.
मागच्या आपण दोघी गेलेलो, यावेळेस सूरजला नेलं तर सूरज वैतागून गेला की किती फिरवते मला.
<laughs> हम्म. किती फिरवते.
<laughs> खूप फिरलेलो मागच्या पण आपण.
मागच्या वेळी आपण भरपूर फिरलो होतो.
सो आता आम्ही हे फटाफट कंप्लीट करतो आणि फायनली झाल्यानंतर दाखवते तुम्हाला कितपर्यंत झालं आणि कितपर्यंत अजून बाकी आहे करायचं ते. डे टू आणि हे त्या दिवशी आम्ही कापून घेतलेलं, तुम्ही आत्तापर्यंतच्या व्लॉगमध्ये बघितलेलं असेल. आणि आज आम्ही चालू करतो इथे पेंट करायला. सो आम्ही ब्लॅक कलरचा पेंट घेतलेला आहे. कुठे पेंट? सो डब्बा.
सो हा ॲक्रेलिक पेंट आहे जो की स्टेशनरी शॉपमधून आणलेला आहे आणि आता इथे सूरज पेंट करतोय. हे ऑलमोस्ट कंप्लीट झाल्यानंतर तो एक सर्कल जो कापायचा बाकी होता तो सुद्धा करायचा आहे, तर तो सुद्धा करून घेऊ हे एकदा झालं की. सो फटाफट आम्ही आता हे कंप्लीट करतो. अजून एक प्रश्न आहे ना,
आहे शोधतो
एकाच ह्याने कर सूरज, एकच डिरेक्शनमध्ये करायचं.
करतो.
एक तो उभं तर उभं, आडवं तर आडवं.
मी व्यवस्थित करत होतो, पण प्राचीला वाटतंय की मी व्यवस्थित करत नाही आहे.
हा पार्ट बघ आणि हा पार्ट बघ, जमीन आसमानचा फरक आहे की नाही त्याच्यामध्ये. हा
काय नाही व्यवस्थित,
काय पण नको बोलू ना प्राची, तो पण छान करतो.
नाहीतर काय
हां, ते आता तू त्यावरती एक हात.
आबोडधोब आबोडधोबड, एक स्लँट लाईन, एक ही लाईन.
हा, मग पहिला हात तसाच असतो ना, सेकंड
सो पहिला हात तसाच असतो. तू काय घराचा पेंट कसे मारतात का, व्यवस्थित बघून मारतात का ते लोक पण?
मला व्यवस्थित पाहिजे, पहिला पण दुसरा पण.
हा तू टचअप करते त्याचं काय?
आता तर करावंच लागेल ना.
म्हणजे तुला काय बोलायचं, माझी एवढी मेहनत काहीच कामाची नाही.
कुठे काय बोलते तुला.
न बोलता भरपूर बोलून गेलीस तू ऑलरेडी.
मनातल्या मनात असतं ना.
हा ना, तसं झालंय आमचं महादेव.
छोट्या ब्रशने आतमधलं पण करून घे तोपर्यंत. हे आतमधले कडा आहेत ना, हे आपण करायला लागतील सगळ्या
हो,
साईडून वगैरे दिसेल. सुकल्यावर मारायचं
नाही, आता मारून घे ना.
चालेल ना?
हां, होत आहे ना ते आता. तू एक तर आता त्याच्यावर मारलंच ना हातावरती, झालं आहे ना मग काय.
हा.
आता हे मारून घे आणि मग सुकल्यानंतर साईडच्या कडा वगैरे काय राहिला असेल ते छोट्या ब्रशने करून घेशील.
आणि ॲज युजल प्राचीने परफेक्शनिस्टसारखं काम केलेलं आहे. मी पण व्यवस्थितच केलं होतं, थोडंफार ठीक आहे. फिनिशिंग टच तुझा आहे है ना? फिनिशिंग टच तुझा असतो नेहमी.
हम्म. असं दिसलं नाही पाहिजे लाईन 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 त्याचे स्ट्रोक्स कलरच्या ब्रशचे चांगलं नाही दिसत. एक डिरेक्शन तर एकच डिरेक्शन ठेवायचे कलर करताना नेहमी. जो उभेवाले दिसतात अजून पण याच्यात.
आज अजून एक मारशील मग तू कोट वाळू देत आहे.
हम्म.
आई पण लागली आहे कामाला.
छोटं मोठं आहे <laughs> बारीक बारीक साईड साईडचं.
त्याच्या दोघांची जास्त मेहनत आहे. मी फक्त सांगायचं काम करते, मेहनत दोघं घेतात. प्राची आल्यापासून डेकोरेशनचं काम मला नाही आहे.
है ना?
हां, नाही तर दरवर्षी मला बापरे किती करावं लागायचं. भरपूर प्रकार झाले, पण डेकोरेशन भरपूर काय काय करून झाले. प्राची आल्यापासून सगळं प्राची करते आता, मला बघावं लागत नाही.
आयडिया तेवढं सुचत नाही आम्हाला.
हां, आयडिया देऊन टाकते ना मग मी तुम्हाला कामाला लावून देते. <laughs> ड्युटी करून हे करणं फार डिफिकल्ट पण करतात पोरं माझी. काय करणार, हौस असली की बरोबर होतं सगळं. आवड असली की सवड मिळते. तसं आहे त्या पोरांचं, वेळात वेळ काढून करतात.
सो उद्या गणपती आहेत आणि सूरज आल्या आल्या डेकोरेशनच्या मागे लागलेला आहे. हा खालचा वाला डायनिंग टेबलला पडदा लावून झालाय आणि आता सूरज इथला बॅकड्रॉपचं काम करतोय. ते झालं की मग फायनल होईल. काय सूरज, कसं वाटतंय?
तू सांग कसं
कसं वाटतंय ऑफिसवरनं येऊन काम करायला?
करावंच लागेल ना.